असं तेलामध्ये बिलकुल पातळ गॉट it करणार ब्ल्यूवाला.
मग थांब थांब. चल.
हे जे तेल आपण चांगलं उकळत ठेवलेलं होतं याच्यामध्ये हा गूळ जो आहे त्याचे अगदीच खडे असे पातळ होईपर्यंत आपण त्याला गरम केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे पीठ टाकणार आहोत, जे मेथीचं आणि गव्हाचं पीठ आहे. बरोबर दिसतंय का?
हो.
ते पीठ असं टाकत टाकतच राहायचंय आणि कालवत राहायचंय त्याला. ते गरम असेपर्यंत आपली ही सगळी प्रोसेस झाली पाहिजे. पीठ गव्हाचं आणि मेथीचं हे करून जवळपास हे दोन किलो पीठ आहे. इथे दाखव, जवळ दाखव, इकड नाही असा उजेड पडेल. अशा पद्धतीने याला खालून वरून असं एकजीव करायचं हे मिश्रण पूर्ण. हा जो गूळ आहे त्याच्यामध्ये छान असं मिक्स व्हायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता अगदी छान आता हे गूळ आणि पीठ मिक्स होतंय आपलं, बिलकुल गरम असेपर्यंत. ते नाही टाकत का? आता याला आपण असं मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. असं मोठ्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यात आपण हे खारी, खोबरं आणि काजू बदामचं जे कूट आहे ते आपण टाकून देणार आहोत.
आणि याच्यामध्ये बोल.
हे खोबऱ्याचं आहे, त्याच्यात खारीक आणि काजू बदाम होते. आपल्याकडे जे जे उपलब्ध झाले ड्रायफ्रुट्स ते आपण त्याच्यात टाकायचे असतात. तुम्ही चम्मचच्या मदतीने काढा. ओ बाळा, काय हवंय तुला?
हो बापरे.
<laughs> हे मी त्याला मिक्सरमध्ये करून असं दाबून भरून ठेवलेलं होतं ना, तर त्यामुळे ते असं झालेलं आहे.
नाकार येऊन दिला ना.
तिथे बघ व्यवस्थित येतंय का बघ.
माझ्या हातात नाही बघा.
माझा सून छान, माझ्या सूनला खूप आवडतात हे लाडू, त्याचे अगदीच फेवरेट लाडू आहे ते.
कडू कराय ना माझे, पण मला आवडता.
हो, कडू जरी असले ना तरी त्याला खूप आवडतात आणि म्हणून त्याच्यासाठीच आम्ही बनवतोय. आता वाजलेत रात्रीचे दहा, तरी आम्ही बनवतो. माझी प्रतू पूर्ण झोपून आलेली आहे, किरकिर करते बिलकुल.
इपई इपई आमची मावळू इपई इपई कशी करते.
आम्ही लाडू
हे पहा ही पहा आता जीभ दाखव.
नको बेटा,
<laughs> तोंडात घे, तोंडात घे, तोंडात घे.
व्हिडिओ ऑनलाईन चालू आहे, तुला काही पण नको सांगू करायला.
<laughs> लाडू खायला केली का?
लाडू आहेत ते, आपण लाडू बनवतोय, लाडू.
लाडूचा असं
आ लाडू आहे ना. आज हे काय बनवलंय आपण? बोला मोठ्याने, काय नाही. लाडू
लाडू.
लाडू आहे.
हम्म. आई बोलत जाऊन दुसरा नाही.
आज हे काय आहे? आज रोज हे काही नसतं पण आज असं काय बनवताय तुम्ही? असं म्हणते माझी पृथ्वी. काय का पृथ्वी, काय बनवतोय आपण? लाडू बनवतोय.
इकडे रे ओ भाऊ, ओ भाऊ मध्ये नको येऊ रे भाऊ.
लागून जाईन तुला.
भाऊ
भाऊ don't speak up, online आहे ते व्हिडिओ कट नाही करता येणार. हम्म, मेथीचे लाडू, मेथीचे लाडू बनवूया आपण. तुला आवडता ना गोड गोड छान छान?
मम्मी गोड गोड आहे ना.
हम्म, गोड कडू छान लागतात ते, थोडेसे कडवट थोडेसे गोडसर.
आई बोलत जा ना आई. इथं बघ.
याचं हे जे सगळं मिश्रण आपण टाकलेलं आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचंय. आता प्रत्येक लाडूमध्ये सगळंच स्वाद यायला हवे. गुळाचा, खारीकचा, खोबऱ्याचा, काजूचा, बदामचा, डिंकाचा, शिंगाड्याचा, पिठाचा, जे जे आपल्याला वाटलं ते ते आपण टाकू शकतो त्याच्यात. आता आमच्या आजीबाबांचे पाय दुखतात ना, तर आम्ही त्याच्यात तीळ सुद्धा वाटून टाकत असतो मिक्सरमध्ये. ते थप्पा कसं दिसतंय ते बघ,
छान. तू बोलू नको आणि पर त्यातून सोडून देईन बरोबर होतं.
चांगलं दिसतंय ना? नाही बेटा माझा, तू व्हिडिओग्राफर आहेस, तू कशाला व्हिडिओ सोडतोय?
हम्म.
तुझ्यासाठीच आहे. बघ बरं गोडा झाला का?
हम्म, एकदम
पहिला नैवेद्य माझ्या कुंजबाबाचा,
तेल थोडासा वाटेल.
छोटासा छोटसा
देवाला देऊन द्या. हो, देवाला जातोय तुझा, थांब. हा तुझा,
एकदम छोटा, एकदम टिंगूसा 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 मोठा नको देऊ.
तेल घे तू घे.
हा तो टिंगूसा, हा तू घे छोटावाला टिंगूसा.
उलट
तर जेवण झालंय ना म्हणून त्याचं
जो पण दोन मिनिटं तर मग पाण्याची ताण लागलेली.
चालू राहू दे दोन मिनिटं फक्त. तुम्ही पण छान असेच लाडू बनवले आहेत का ते आम्हाला नक्कीच सांगा. आणि तुम्ही काय काय टाकलं लाडूंमध्ये ते पण सांगा. माझ्या पृथ्वीला पण हवाय. हो एक मिनिट देते हा बेटा. अशा पद्धतीने असे छोटे छोटे लाडू आम्ही बनवलेले आहेत. पृथ्वीला पण छोटासा लाडू मी बनवून देते. हम्म, खाऊन घे. चालेल, ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
काय तू करताना काय?
मूर्ख गांडीचा पोट्टे माझा बावळट पोट्टे म्हणा एक नंबर.